नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे Mahavitaran कंपनीमार्फत जे आहे अप्रेंटिस भरतीसाठी Jalgaon जिल्ह्याअंतर्गत जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये पदांची संख्या तुम्ही बघू शकता, एकूण 140 रिक्त जागांसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये इलेक्ट्रिशियन या ट्रेडच्या 88 जागा आहे, वायरमन ट्रेडच्या 35 आणि कोपर ट्रेडच्या 17 रिक्त जागा आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार किमान 10वी पास तसेच मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून 2 वर्षाचा ITI जो आहे कंप्लीट केलेला असला पाहिजे. उमेदवार जो आहे ITI जो आहे हा दिनांक 2021-22, 22-23 आणि 23-24 या शैक्षणिक वर्षामध्ये जो आहे उत्तीर्ण झालेला असला पाहिजे. जे काही पर्सेंटेज आहे मित्रांनो उमेदवाराला ITIचे हे खुल्या प्रवर्गासाठी किमान 65% आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी 60% असणे गरजेचं आहे. यामध्ये कामाचं जे ठिकाण आहे हे Jalgaon जिल्ह्यामध्ये तो कोठेही जे काही Mahavitaranचे कार्यालय राहतील त्या ठिकाणी तुम्हाला अप्रेंटिसची संधी दिली जाईल. वयोमर्यादा जर बघितली तर उमेदवाराचं जे वय आहे हे कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 30 वर्ष असलं पाहिजे. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी 5 वर्षाची यामध्ये शिथिलता त्यांनी दिलेली आहे. या भरतीसाठी जे आहे फक्त Jalgaon जिल्ह्यातील रहिवासी उमेदवारांनाच अर्ज करता येणार आहे, इतर जिल्ह्यातील उमेदवारांनी यासाठी अर्ज करायचे नाहीत. आता यामध्ये जे आहे तुम्हाला अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती सुरुवातीला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. यानंतर जे आहे येथे त्यांनी सांगितलं आहे की जे काही तुमचे कागदपत्र आहे त्याच्या झेरॉक्स प्रती तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये सादर करणे गरजेचं आहे. यामध्ये 10वीचं गुणपत्रक, 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट, ITIचे गुणपत्रक, ITIचं सर्टिफिकेट, जातीचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, अपडेटेड आधार कार्ड इत्यादी कागदपत्राच्या झेरॉक्स प्रती, प्रत्येक झेरॉक्स प्रतीवरती तुमची साईन करून जे आहे संबंधित कार्यालयात सादर करणे गरजेचं राहील. ज्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे लघु प्रशिक्षण केंद्र, त्यानंतर महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मंडळ कार्यालय, विद्युत भवन, MIDC Jalgaon 425003 या पत्त्यावरती जे आहे तुम्हाला हे कागदपत्र नेऊन देणे गरजेचं आहे. हे कागदपत्र जमा करण्याचा कालावधी खालील प्रकारे त्यांनी दिलेला आहे. 13 व 14 जानेवारी तसेच 16 आणि 17 जानेवारी 2025ला जे आहे तुम्ही हे कागदपत्र नेऊन देऊ शकता. सकाळी 10:30 ते दुपारी 5:30 या दरम्यान जे आहे हे कागदपत्र स्वीकारले जातील. अशा प्रकारे जे आहे ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे मित्रांनो. यासाठी जर काही अप्लाय लिंक उपलब्ध झाल्या तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक देऊन देईल, तिथून तुम्ही अप्लाय करू शकाल. तसेच यासाठी जे काही आवश्यक ते कागदपत्र आहे ते तुम्ही संबंधित कार्यालयामध्ये नेऊन देणे गरजेचं आहे. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.